नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील सगळ्यात लोकप्रिय मालिका म्हणजे ठरलं तर मग. सायली अर्जुनची गोष्ट असलेली ही मालिका अनेक जण एन्जॉय करतात. या मालिकेत सध्या अनेक ट्विस्ट अँड टर्न्स पाहायला मिळत आहे. त्यातच आता कथानकात आलेल्या नव्या ट्विस्टने प्रेक्षकांनाही धक्का बसला आहे. मालिकेत सध्या अर्जुन मधुभाऊंना निर्दोष सिद्ध करण्यासाठी प्रयत्न करतोय. त्यातच प्रियाचाही सहभाग असल्याचे त्याला पुरावे मिळतात. तर प्रिया आणि साक्षीची मैत्री असल्याचं अर्जुन रविराज समोर आणतो. त्यामुळे रविराज प्रियावर चिडतो. त्यातच आता नवीन प्रोमो पाहून प्रेक्षकही खुश झाले आहेत. प्रोमोमध्ये पाहायला मिळते की रविराज प्रियाला तू पुन्हा कोणती गोष्ट लपवून ठेवतेस का असं विचारतो. जर तू काही लपवून ठेवलंस तर त्याचे परिणाम खूप गंभीर होतील हे लक्षात ठेव, अशी तंबी तो तिला देतो. त्यानंतर तो अर्जुनला भेटतो आणि आश्रमात मृतदेह सापडला आहे, ही गोष्ट खूप गंभीर आहे असं म्हणतो. तेव्हा अर्जुन महिपतने दामिनी केस हरतोय हे लक्षात आल्यावर महिपतने ही गोष्ट केली आहे असं म्हणतो. तेव्हा रविराज त्याला तुझा तुला माझी काही मदत लागली तर सांग, मी करेन. हा प्रोमो पाहून प्रेक्षकही शॉक झाले आहेत. आता लवकरात लवकर प्रियाचे कारनामे उघड करा, तो कोर्टरूम ड्रामा संपवा, कंटाळा आला आहे आता. आता तरी त्या रविराजच्या समोर प्रियाचा खरा चेहरा येऊ दे. सायलीच तन्वी आहे हे लवकरात लवकर रिव्हील करा, अशा कमेंट्स प्रेक्षकांनी केल्या आहेत. प्रियाचा खोटेपणा उघड होणार का? मालिकेत आता काय होणार हे पाहण्यासाठी पाहत रहा ठरलं तर मग.